Maharashtra news twenty four S N D T college metro station इथून शंभर मीटरवरती आहे आणि मेट्रोला जाणारे जी लोक आहेत यांचा त्रास इथं राहणाऱ्या लोकांना होत आहे. यांचे पार्किंग आहे ते सगळे इथं लावलेल्या गाड्या आहेत आणि यासाठी जबाबदारी कोणाची आहे? महानगरपालिकेची आहे का प्रशासनाची आहे? बारा फुटाचा रोड आहे, साडेचार पा पाच फूट अं, गाडीने व्यापलेला आहे आणि रोड केवढा छोटा झालेला आहे हेही बघा. त्यामुळे इथल्या लोकांना नाहक त्रास होत आहे. याची जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे आणि याच्यावरती मार्ग काढायला पाहिजे. मेट्रो पुण्यासाठी चांगला आहे, परंतु इथं राहणाऱ्या जे काही लोकल नागरिक आहेत यांच्यासाठी मेट्रो आजकाल त्रासदायक होत आहे. हे हे वारंवार अं, याच्यावरती बातम्या करून सुद्धा याच्यावरती कसलाही फरक पडलेला नाही आहे. तरी पण महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर या गोष्टीचा पाठपुरावा करून येथील जे पार्किंग आहे त्याच्यावरती नक्कीच तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी मी प्रशांत देशमुख, कॅमेरामॅन मनोज भालवणकर सह.